श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे kaju masala curry बघणार आहे. त्यासाठी बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे दोन पिकलेले लालबुंद टोमॅटो घेतलेत आणि त्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात. एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालून घ्यायचे याच्यामध्ये. आणि दोन हिरव्या मिरच्यांचे असे मोठे काप करून घेतलेत. आ, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आठ ते दहा काजू घालून घ्यायचेत. काजू घालून घेतल्यानंतर ह्याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, फाईन प्युरी करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला याची फाईन प्युरी करून घ्यायची आहे. मी इथे एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी इथे तूप घालून घेते. हे मी साजूक तूप घातलंय. त्यामध्ये आपल्याला काजू शॅलो फ्राय करून घ्यायचेत. आता इथे काजू शॅलो फ्राय करताना कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी थोडंसं तूप आणि एक पळी तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. मी दोन तमालपत्र घातले तिथे, एक दालचिनीचा तुकडा घातलाय, दोन तीन काळी मिरी घालून घेते. त्यानंतर दोन लवंगा घालायच्या तिथं आणि आपल्याला याच्यामध्ये एक हिरवी वेलची घालायची आहे. तुमच्याजवळ जे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकतात. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला त्यांना छान परतून घ्यायचे. जोपर्यंत जिऱ्याचा छान आणि खड्या मसाल्यांचा छान सुगंध पसरत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचे. त्यानंतर इथं एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही. मी इथे दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. हिरव्या मिरच्या घालून झाल्यावर व्यवस्थित आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो आणि काजूची जी प्युरी करून घेतली आपण ती घालून घ्यायची. व्यवस्थित याला सगळ्याला एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घातलंय, हळद घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा इथे जिरे पावडर घालते आणि एक चमचा आपल्याला इथे धने पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपले मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मसाले तोवर परतायचे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. त्यानंतर मी याच्यामध्ये गरम पाणी घातलंय. याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. त्यानंतर बघा इथे आता उकळी आली आपल्या मसाल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे जे आपण शॅलो फ्राय करून घेतलेत. आता काजूची ही जी मसाला करी आहे ती शिजायला खूप वेळ लागत नाहीत, काजू पटकन शिजतात. त्यामुळे एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. काजू पण आपले परफेक्ट शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली kaju masala curry खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.